नमाज पडण्याची वेळ झाली, त्या ठिकाणी लाखो रुपयाचे ज्यांचे उद्योगधंदे त्यांनी शटर खाली वडले, आपल्या मुलाच्या हाताला धरलं आणि नमाज पडण्याकरिता मंदिरात त्या ठिकाणी मशिदीमध्ये गेले. असे कोण हिंदू आहेत का दररोज उठल्याबरोबर देवाला आपल्या मुलाला मंदिरामध्ये घेऊन जातात? सांगा. आज या महाराष्ट्रात राहणारी लोक भारत माता की जय म्हणायला तयार नाही. ऐकतात का तुम्ही? आज या महाराष्ट्रात राहणारी लोक, या मायभूमीत राहणारी लोकच त्या ठिकाणी ज्ञानोबरायाला मानत नाही, जगद्गुरु तुकोबारायांना मानत नाही, ज्ञानेश्वरीसारख्या पवित्र ग्रंथाला मानत नाही. एकच वाक्य सांगून जाईल, या भूमीत जर राहायचं असेल तर ज्ञानोबरायांना मानावंच लागल. या भूमीत जर राहायचं असेल जगद्गुरु तुकोबारायांना मानावंच लागल. आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये राहायचं असेल तर धर्माला मानावंच लागल आणि कपाळाला भगवा लावावाच लागल. चिंता करत बसू नका. आपल्या मागच्यांनी तेच केलं. आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला ना. आता आपलाही नंबर आलाय. ती स्मशानभूमी बाबा तिथं नसतात, ती गावाच्या मध्यभागी पाहिजे. तुमचं मत काय? माझं कसं होईल, माझ्या मुलांचं कसं होईल आणि माझ्यानंतर माझा पंतू काय खाईल याची चिंता करून लोक गेली. कोणासमोर न झुकणारे माझे शंभूराजा, नकळत डोळ्यामध्ये पाणी आलं आणि मनामध्ये विचार आला, हे लोक मला हालहाल करून मारतात, या क्षणाला जर माझा बाप असता तर मला सोडवण्याकरिता आलाच असता. या धर्माकरिता, या महाराष्ट्राच्या मातीकरिता स्वतःच्या प्राणाची आहुती दिली, पण धर्म कधी बदला बदलला नाही. दहा वर्षापूर्वी जेवढी लोक या धर्मकार्याकरिता येत होती ना, तेवढी आता येत नाही. जेवढी आता येतात तेवढी अजून दहा वर्षांनी येतील म्हणून सांगता येत नाही. आपला धर्म आणि आपली संस्कृती जर टिकायची असेल तर या जुन्या माऊल्यांनी धर्म आणि आपली संस्कृती टिकवली. चिंता करत बसू नका महाराज. आज चिंता करत लोक बसलेत, माझं कसं होईल, अरे जसं मागच्यांचं झालं तसं तुझं होईल, याच्यापेक्षा काय होणार आहे? आजा मेला पंजा मेला,
आजा मेला पंजा मेला, आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला, आजा मेला पंजा,
हा आजा मेला पंजा मेला,
आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला.
आजा मेला पंजा मेला,
देखत देखत ना तू पंतू तोही तैसा झाला, देखत देखत ना तू पंतू तोही तैसा झाला. उठा उठा
जागा पाठी, उठा उठा जागा पाठी, भय आले, उठा जागा पाठी, उठा जागा पाठी, उठा उठा जागा पाठी भय आले जागा पाठी. काय करा, चिंता करत बसू नका. आपल्या मागच्यांनी तेच केलं. आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला ना. आता आपलाही नंबर आलाय. ऐकतात ना, काही लोक विसरून गेले आता आपला नंबर आलाय याला. काही लोक सहज भ्रमात जगत असतात, अजून चाललंय ना चाललंय, पण वाक्य आहे का विसरू नका. एक ना एक दिवस आपल्याला जाणं निश्चित आहे. त्या अनुषंगाने आपल्या जीवनाचा पाऊस पाऊल टाका. वारकरी संप्रदायातलं थोर व्यक्तिमत्व आदरणीय देगलूरकर महाराजांचं एक वाक्य आहे. जशी गावाच्या कडेला त्या ठिकाणी जर पाहिला गेलं तर नदीपात्राच्या कडेला आपली स्मशानभूमी असती. तुमची कुठे आहे? तिथंच आहे ना ती स्मशानभूमी. बाबा तिथं नसतात, ती गावाच्या मध्यभागी पाहिजे. तुमचं मत काय? काय मत आहे तुमचं? गावाच्या मध्यभागी स्मशानभूमी पाहिजे असं त्यांचं वाक्य आहे. का पाहिजे बाबा? तर त्याचं कारण आहे, स्मशानभूमीत गेली का लोक म्हणतात महाराज सांगतात तेच खरं आहे. काय जीवनात काहीच खरं नाही. आलोय पण तसाच आणि जाणार आहे तसा. तिथं गेल्यावर म्हणतात. स्मशानभूमी पाहिली का वैराग्य निर्माण होते. मग महाराज सांगतात ती जर गावाच्या मध्यभागी असेल ना, प्रत्येक क्षणोक्षणाला डोळ्याला दिसल जाताना आणि येताना, मग तरी लोक सुधारतील. आज केलेलं कर्म उद्या वाईट करायला नको, त्यासाठी स्मशानभूमी मध्यभागी पाहिजे. वाक्य आहे का? चिंता करत बसू नका. महाराज सांगतात काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या चिंतन करा. चिंतन चिंतन जर केलं भाऊंचं त्या ठिकाणी देवाचं नामस्मरण चिंतन केलं तर आपल्या जीवनात एक ना एक दिवस दर्शन देतील. फक्त चिंतन करा. का सजीव देहाला चिंता जाळत असते. काही लोक चिंता करून करून गेली बरं का, माझं कसं होईल, माझ्या मुलांचं कसं होईल आणि माझ्यानंतर माझा पंतू काय खाईल याची चिंता करून लोक गेली. महाराज सांगतात सजीव देहाला चिंता जाळते, निर्जीव देहाला चिता जाळते. ज्ञानोबाराय सांगतात सजीवम दहते चिंता आणि निर्जीवम दहते चिता. त्याचं चिंतन करा. त्याचं चिंतन जर केलं तर तो एक ना एक दिवस आपल्याला भेट देण्याकरिता येईल. येईल ना बाबा, काय येणार नाही, येईल तो. तुम्ही कधी मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर आपल्या पिंपळवंडीत त्या माघारी सुद्धा किती मोठं मंदिर त्या ठिकाणी आपल्या भागातलं मोठं मंदिर आहे. कधी एवढ्या दिवस तुम्ही मंदिरामध्ये जाताय, गेल्याच्या नंतर कधी विचारलं का देवाला, देवा कोणत्या दिवशी आम्हाला भेट देशील तू? विचारलं का असं कोणी आहे का इथं कोणी असं? कोण आहे या त्या ठिकाणी माईचा लाल? महाराज सांगतात असा देवाला जाऊन विचारलं का कोणी? साठ वर्ष झालं, सत्तर झाली, ऐंशी झाली का ऐंशी, विचारलं का देवाला, देवा कोणत्या दिवशी तू आमच्या आम्हाला भेट देशील?
सांगतो ऐका, आपल्या धर्मात ती मोठी त्या ठिकाणी दगा आलेली. बाबा मागच्या महिन्यात बारा तारखेला आम्ही भिवंडीला त्या ठिकाणी कीर्तनाच्या निमित्तानं गेलतो. हात जोडले देवाला, देवा स्मशानभूमीत घेऊन जा पण भिवंडीला नको परत. का तर तिथं गेल्यानंतर एक विभूती पाहायला मिळाला आपल्याला. काय असं तिथं नमाज पडण्याची वेळ झाली, ज्यांचे लाखो रुपयाचे ज्यांचे उद्योगधंदे आहेत. आपल्या धर्माशी किती एकनिष्ठता असलं पाहिजे ऐका. नमाज पडण्याची वेळ झाली, त्या ठिकाणी लाखो रुपयाचे ज्यांचे उद्योगधंदे त्यांनी शटर खाली वडले, आपल्या मुलाच्या हाताला धरलं आणि नमाज पडण्याकरिता मंदिरात त्या ठिकाणी मशिदीमध्ये गेले. असे कोण हिंदू आहेत का दररोज उठल्याबरोबर देवाला आपल्या मुलाला मंदिरामध्ये घेऊन जातात? सांगा, असा कोणी सापडणार नाही. आपला धर्म आणि आपली संस्कृती जर टिकायची असेल तर आपल्या मागून आपली मुलं त्या ठिकाणी या मंदिरामध्ये आलीच पाहिजे. आपला धर्म आणि आपली संस्कृती जर टिकायची असेल ना तर एक वेळ एवढी वाईट येईल. आज या महाराष्ट्रात राहणारी लोक भारत माता की जय म्हणायला तयार नाही. ऐकतात का तुम्ही? आज या महाराष्ट्रात राहणारी लोक, या मायभूमीत राहणारी लोकच त्या ठिकाणी ज्ञानोबरायला मानत नाही, जगद्गुरु तुकोबरायांना मानत नाही, ज्ञानेश्वरीसारख्या पवित्र ग्रंथाला मानत नाही. एकच वाक्य सांगून जाईल, या भूमीत जर राहायचं असेल तर ज्ञानोबरायांना मानावंच लागल. या भूमीत जर राहायचं असेल जगद्गुरु तुकोबरायांना मानावंच लागल. आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये राहायचं असेल तर धर्माला मानावंच लागल आणि कपाळाला भगवा लावावाच लागल. या महाराष्ट्राच्या मातीत ही भूमी संतांची आहे, ही भूमी या शूरवीरांची आहे. प्राणाची आहुती देऊन या महाराष्ट्राच्या मातीकरिता ही भूमी उभी केली. काय केलं? आईच्या पोटातून शिकून आली या महाराष्ट्राच्या मातीकरिता ही रयत त्या ठिकाणी सुखाची केली. काय केलं? आईच्या गर्भात उमगते झुंजाराची रीत, तलवारीसी लगीन लागल, जडली वेडी प्रीत, लाख संकटे झेलून घेतील अशी पहाडी छाती, शूर आम्ही सरदार मला काय कुणाची भीती, आम्ही सरदार मला काय कुणाची भीती. जगायचं तरी या महाराष्ट्राच्या मातीकरिताच आणि मरायचं तरी या महाराष्ट्राच्या मातीकरिताच. असं जगणं या शूरवीरांचं होतं, संत महात्म्यांचं होतं. हाल हाल करून माझ्या शंभूराजाला मारलं. वाक्य महत्वाचं आहे, जबाबदारी नाही का? हाल हाल करून त्या शंभूराजांना मारलं, पण या धर्माकरिता धर्म न बदलणारी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अशी महान विभूती होऊन गेली. मला मारलं तरी चालेल, पण माझा धर्म मी सोडणार नाही. कोणासमोर न झुकणारे माझे शंभूराजा, नकळत डोळ्यामध्ये पाणी आलं आणि मनामध्ये विचार आला, हे लोक मला हाल हाल करून मारतात, या क्षणाला जर माझा बाप असता तर मला सोडवण्याकरिता आलाच असता. या धर्माकरिता, या महाराष्ट्राच्या मातीकरिता स्वतःच्या प्राणाची आहुती दिली, पण धर्म कधी बदला बदलला नाही. म्हणून आपल्या धर्माकरिता आणि या महाराष्ट्राच्या मातीकरिता आज तुम्ही पहा, ही जुनी पिढी जोपर्यंत आहे ना बाबा, तोपर्यंतच आपला धर्म आणि आपली संस्कृती. माझं वाक्य काळजावर करून ठेवा, तुम्हाला सत्य परिस्थिती कळल. दहा वर्षापूर्वी जेवढी लोक या धर्मकार्याकरिता येत होती ना, तेवढी आता येत नाही. आणि जेवढी आता येतात तेवढी अजून दहा वर्षांनी येतील म्हणून सांगता येत नाही. आपला धर्म आणि आपली संस्कृती जर टिकायची असेल तर या जुन्या माऊल्यांनी धर्म आणि आपली संस्कृती टिकवली. काय केलं? आजही पहा, साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर वर्षाची म्हातारी माणसं बसलेली आहेत, एकीच्याही डोक्यावर पदर नाही. आणि वीस तीस चाळीस पन्नास साठ पर्यंत सर्वांच्या डोक्यावर पदर आहे. पहा तुम्ही एकदा बारीक पहा. चुकलं का माझं? चुकलं का बाबा? थोडं उलट झालं मला वाटतंय. ऐका, आज तुम्ही पहा, नऊवारी साडीतली कपाळभर कुंकू असलेली माऊली, डोक्यावरती पदर आहे आणि कपाळभर कुंकू आहे तिच्या. आपला धर्म आणि आपली संस्कृती तिनं आतापर्यंत जोपासली. अजून दहा वर्षानं फेट्यावाला बाबा नऊवारी साडीतली कपाळभर कुंकू असलेली माऊली चित्रात दाखवावं लागेल आपल्याला सत्य परिस्थिती. आपला धर्म आणि आपली संस्कृती टिकवली. पण वाक्य माझं एक जबाबदारीनं बोलेन मी, माऊल्या हो, आजही तुम्ही घरात जा आणि जुनी माणसं जर घरात बसलेली असली तर पाहुणा आल्याबरोबर पोतं टाकतात बसायला, नाही तर काहीतरी टाकतात. बाबा दोन घास का होईना आमच्या घरातून जेवण करून जा बरं, तसं जाऊ नका. आणि आता तरुण पिढी जर असेल ना बाबा, आमचे दररोज संपर्क येतो, सकाळी दुपारी संध्याकाळी. किचनमधून आवाज येतो, महाराज तुम्ही चहा घेणार का लगेच जाणार? म्हटलं आम्ही लगेच जाणार. काय करणार आहे? वाक्य आहे का? एकच सांगतो मी आणि माझ्या पूर्व त्या ठिकाणी शब्दाकडे येतो. माऊल्या हो, ज्या दिवशी जुनी माणसं निघून जातील ना, द्वापारयुग संपलं, त्रेतायुग संपलं आणि या कलियुगाचा शेवट होईल. पण कधी होईल आणि कसा होईल? म्हणजे नाथ महाराज सांगतात, कलियुगामध्ये दादा एक विपरीत होईल. काय विपरीत होईल महाराज? बहीण भावा दोघा जणांचा विवाह लागेल.
पाच वर्षाची कन्या दादा भ्रतार मागेल, सहा वर्षाची कन्या दादा गर्भीन राहील. ऐक दादा कलियुगाची थोरी, आणि पुत्र तो होईल दादा पित्याचा वैरी, आणि घर सोडून हिंडतीला नारी. अशी वेळ जर आपल्यावर येऊ नये असं वाटत असेल ना, एक करा काय, उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माचा. उठा चुकवी व्यथा जन्माचा, जागे वारे आता. वा वा, उठा जागे वारे आता, टाळी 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 टाळी, पंढरीनाथा भावे चरणी ठेवा माथा, तुकवी व्यथा जय, तुकवी व्यथा जय, तुकवी व्यथा जन्माचा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. काय करा आई, उठा जागे भरे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथान चुकवी व्यथा जन्माच्या. ज्या दिवशी आपण हे कराल ना त्या दिवशी आपलं सुद्धा भाग्य उदयाला येईल. जगद्गुरु तुकोबाराय सांगताय.
उजळले भाग्य
टाळी वाजवा सर्वांनी. हा,
उजळले भाग्य
हे उजळले भाग्य आता, आ उजळले भाग्य आता. टाळी वाजवा सर्वांनी, टाळी वाजवा. हे हे उजळले भाग्य आता, आता उजळले भाग्य आता.
लाभ लाभ संत दर्शनी, संत दर्शनी लाभ लाभ. एकदा टाळी वाजवा सर्वांसाठी. खूप गोड असं महाराजांनी प्रमाण दिलं. त्या ठिकाणी संगमनेर तालुका राहुरी तालुक्याचं भूषण आहे. महाराजांना त्या ठिकाणी इथपर्यंत आणण्या आणण्याकरिता मी आठ दिवस फोन करत होतो. म्हटलं महाराज तुम्हाला कार्यक्रमाला यावं लागेल. आमच्या भाऊंची इच्छा होती, फक्त आमच्या दादांची खूप इच्छा होती बाबा. म्हटले महाराज तुम्ही सर्व सात संगत त्या ठिकाणी घेऊन या. खूप गोड असा आवाज आहे, त्यांच्याकरिता एकदा टाळी वाजवा. महाराज सांगतात उजळले भाग्य आता नावघी चिंता वारली. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात महाराज असं काय झालं? जगद्गुरु तुकोबाराय ओतूर या गावी आले. आज जर पाहिलं गेलं तर आमचा बाहूंचा खूप मोठा सोहळा ओतूर या गावातून देहूवरून ओतूरला येतोय. आज त्यांच्या त्या ठिकाणी स्मृतीला आणि यातलं कोण नियोजन करते त्यांच्यासाठी एकदा टाळी वाजवा, आमच्या दादांसाठी सर्वांसाठी. आज देहूवरून ओतूरला त्या ठिकाणी सोहळा येतोय, पण आपला सहभाग आहेच आहे ना मायबाप. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात माझं भाग्य उजळलं, पण केव्हा? मी ओतूर या गावी आलो आणि काय झालं, माझे सद्गुरू बाबाजी चैतन्य त्यांनी माझ्या मस्तकावर हात ठेवला. हात ठेविला मस्तकी. काय केलं महाराज? बाबाजीने स्वप्नी येऊन तुकयाला आणि अनुग्रह दिदला निज प्रती. सद्गुरूंची मला भेट झाली आणि त्यांनी माझ्या मस्तकावर हात ठेवला आणि माझं भाग्य उदयाला आलं. तसं आज आपल्या परिसराचं भाग्य उदयाला आलं, पण कधी आमच्या भाऊंचा प्रत्येकाच्या मस्तकावर हात पडला तेव्हा. वाक्य खूप महत्वाचं आहे. आपलं भाग्य उदयाला आलं महाराज, पण केव्हा आलं? त्यांचा हात आपल्या मस्तकावर पडला. संत भेटणं सोपं नाही महाराज. दिसायला जरी तुमच्या आमच्यासारखे असले, समुद्र नदी नो हे पैगा, पाषाण म्हणूनही लिंगा, संत नवती जगा मानसा त्या सारेखे. दिसायला जरी तुमच्या आमच्यासारखे असले, पण त्यांच्यात आणि तुमच्या आमच्यात खूप मोठी तफावत आहे. ते स्वतःकरिता जगले नाही. ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरेन उद्धारावया आले दीनजना. त्यांचा आज मस्तकावर हात आहे म्हणून आपलं भाग्य उदयाला आलं महाराज सांगतात. पण महाराज कसं उदयाला आलं आणि कशामुळे आलं, तर त्याचं उत्तर महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये.
संत दर्शने हा लाभ, संत दर्शने हा लाभ,
संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ. टाळी वाजवा सर्वांनी, टाळी वाजवा. संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ. टाळी टाळी टाळी. दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, दर्शनी हा लाभ, दर्शनी हा लाभ. केव्हा भाग्य उदयाला आलं? संताच्या दर्शनाचा मला लाभ झाला. संत दर्शनी हा लाभ. केव्हा आपलं भाग्य उदयाला आलं? चिदंबरांचं आपल्याला रूप सुद्धा माहिती झालं नसतं, स्वामी त्या ठिकाणी नसते तर, भाऊ नसते तर, बाबा झालं असतं. आपल्याला त्यांच्यापर्यंत घेऊन जाण्याकरिता संत भेटले, भाऊ भेटले. महाराज काय झालं, आज ते आपल्यात नाही, पण त्यांच्या सर्व त्यांची धर्मपत्नी असेल, माऊली असेल, त्यांचा परिवार असेल, आज सर्व महाराष्ट्रभर ट्रस्ट मंडळी पाहतात आहे आणि ते आज live पाहताय. आमचं कोण्या जन्मातलं भाग्य आहे का या ठिकाणी एवढा मोठा सोहळा त्या ठिकाणी ते आमच्या पाहतायत. असं जन्माला येण्याकरिता ती माऊलीच आहे. आज बाबा जरी नसले पण प्रत्येकावरती मायेने हात फिरवणारी ती आई तिथं बसलेली आहे. वाक्य ऐका, माणूस गेल्यानंतर किंमत कळते, आहे तोपर्यंत माणसाची किंमत कधी कळत नाही. आई आहे तोपर्यंत कोणाची किंमत, माणसाची किंमत कळत नाही. एका माऊलीचं वाक्य होती तोपर्यंत जगाला सांगत होती, होती तोपर्यंत जगाला सांगत होती, निघून गेली तरी या जगाला सांगत होती, बाबा मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतंय. तिचं नाव आन सिंधुताई सपकाळ. म्हणून आज ती माऊली तिथं पाहते. जोपर्यंत त्या ठिकाणी भाऊ होते, माझा भक्त रात्रीचे अकरा वाजलेत, बारा वाजलेत, एक वाजलेत, दादा माझा भक्त अजून कसा घरी आला नाही, म्हणून वाट पाहणारे आपल्यासाठी भाऊ तिथं उभे होते. आता वाट लावणारी लोक पावलं पावली मिळतील बाबा, पण भाऊंसारखी विभूती या महाराष्ट्राच्या मातीत परत भेटणार नाही. काही जगणं होतं देवापर्यंत घेऊन जाण्याकरिता संतांची भीड झाली आणि तुकोबाराया सांगतात माझं भाग्य उदयाला आलं.
तसं आपल्याही जीवनातलं आज भाग्य उदयाला आलं. काय झालं? संत दर्शनी हा लाभ आणि पद्मनाभ जोडीला. परमार्थाचा त्या ठिकाणी परमात्म्यापर्यंत जाता आलं महाराज, पण संताच्या मुळं. म्हणून काय करा, संतन के संग जरा लागी रे तेरी अच्छी बनेगी. म्हणून संताच्या संगतीत या.